हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Supriya Shinde Vlogsमध्ये. तर मैत्रिणींनो, उन्हाळा येतोय तर उन्हाळ्याची तयारी इकडं माझी चालू झालेली आहे. सहसा खूप जणांना फ्रीजमधलं पाणी सहन नाही होत, तर मी पण त्यांच्याचपैकी आहे. मला उन्हाळा असो, पावसाळा किंवा हिवाळा असो, मला फक्त मटक्यातलंच पाणी लागतं. पण आता मटक्यातलं पाणी उन्हाळ्यात थंड नाही पडत, तर त्याच्यासाठी करायचं काय, तर आजचा संपूर्ण व्हिडिओ ह्याच्यावर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर बघा, मी इकडे मटका काढून आणलेला आहे आणि स्वच्छ मटका धुवून घेतलेला आहे. आमच्या इकडे ह्याला माठ असे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि कधीसुद्धा मटका क्लीन करताना मी इकडे मिठाचा वापर करते. मटका क्लीन कसा करायचा आहे याच्यावरती पूर्ण मी व्हिडिओ बनवलेला आहे, चॅनलवरती आहे, चेकआउट करा जाऊन. तर बघा, मी भरपूर साऱ्या मिठाचा वापर करते. मीठ असा एक पदार्थ आहे ज्याच्याने मटक्यावरती बारीक बारीक किडे किंवा कसलेही छोटे मोठे किडे जे असतात ते बसणार नाही किंवा आळ्यासुद्धा होणार नाही. आतून आणि बाहेरून स्वच्छ मटका धुवून घेतलेला आहे. आणि मी हा माठ अशा ठिकाणी ठेवणार आहे जिथे की झाडी आहेत. तुम्ही तुमच्या खिडकीमध्ये पण ठेवू शकतात. आता पाणी थंड राहण्यासाठी मी ह्याच्यामध्ये खाली माती टाकते. तुमच्याकडे कोणतीही जी माती असेल, शेतातली वगैरे कुठलीही माती तुम्ही घेऊ शकता. आणि व्यवस्थित व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आणि पाणी मारायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते आपलं मिठाचंच पाणी घेतलेलं आहे, कारण मिठाच्या पाण्याने ह्या आपल्या मातीमध्ये किडे गांडूळ वगैरे होणार नाही, तर त्याच्यासाठी मिठाच्या पाण्याचाच वापर केलेला आहे. आणि एक असं कापड घ्यायचं आहे, नॅपकिन कुठलीही तुम्ही टाकून देणारे कुठलंही कापड चालतं, पण ते कॉटनचं असावं असं. आणि त्याच्यावरतीही मिठाचं पाणी मारून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला हा मटका ठेवायचा आहे. मटका व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. मातीनं काय होणार, माती वल्लीकीच राहणार, त्याच्याने आपलं पाणी खालच्या बाजूनं पूर्ण थंड राहणार आहे. तर ही एक टीप आहे. आणि आता पाणी ओतून घेते. माती ओली जोपर्यंत राहणार आहे तोपर्यंत पाणी आपलं थंडच राहणार आहे. आणि मातीचं मी ह्या खालच्या टबाला कुठेही छिद्र वगैरे केलं नाही आहे, म्हणून खूप वेळापर्यंत माती ही ओलीच राहणार आहे. आणि हे नॅपकिन की आपल्या मटक्याला खालून माती वगैरे लागू नये म्हणून. आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतरनं कॉटनचं कुठलंही कापड घ्यायचं आहे, पण ते पांढरंच असावं, पांढरंच कापड घ्यायचं आहे. आणि त्याच मिठाच्या पाण्यामध्ये मी हे पांढरं कापड व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे. आणि मी ज्या पद्धतीनं घडी मारते त्याच पद्धतीने घडी मारायची आहे. आधी पूर्ण सिंगल मी कापड गुंडाळून घेतलेलं आहे मटक्याला. आणि आता हे समोरून थोडंसं पॉकेट टाईप मी सोडते आणि इकडं पिनअप पण करणार आहे. तर ते ह्याच्यासाठी की आपल्या घरात अशा भरपूर अशा बॉटल्स असतात, या बॉटलचा उपयोग आपण करणार आहोत. तर आपण काय सारखं मटक्याचं कापड ओलं करत बसणं हे शक्य नाही आहे दिवसभर. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे, ही बॉटल घ्यायची आहे आणि ह्या बॉटलमध्ये जे मिठाचं पाणी आहे तेच घेतलेलं आहे मी आणि एक असं बारीक असं छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे ठेम ठेम पाणी ह्या कापडावर परत पडत राहणार आणि हे ठिबक सिंचनासारखं आपल्या कापडावरती. आता ही बॉटल मला वाटते दुपारपर्यंत, सकाळी ठेवली तर दुपारपर्यंत जाईल. फक्त दिवसातून आपल्याला एक वेळेसच ही बॉटल इकडं भरून टाकावं लागणार आहे आणि ते ठेम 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 पडत राहणार पाणी, कापड पण ओलं राहणार आणि खालची माती पण ओली राहणार. कारण आपल्याला दिवसभर एवढा टाईम नाही मिळणार आहे की आपण सारखं ह्या मटक्यावर पाणी टाकणार. तर आता बघा इकडं पिनाने मी त्याला सिक्युअर करून घेते, म्हणजे हे पडणार नाही. तर हे दिसायला असं दिसतं, ही एकदम मस्त गावाकडची पद्धत आहे, जेणेकरून मटका हा दिवसभर थंड राहणार आणि दिवसभर आपल्याला थंड पाणी प्यायला मिळणार. तर अशी साधी सोपी सरळ टीप मी तुम्हाला आज दिलेली आहे. तर बघा इकडे पाणीसुद्धा येते, ते आपलं काम ती बॉटल व्यवस्थित करत राहणार. आणि बघा व्यवस्थित झालेलं आहे आणि पाणी बघा थंड पडलेलं आहे आणि मी लगेच इकडे पाणी प्यायला घेतलेलं आहे आणि उरलेलं पाणी झाडात मी टाकणार आहे. तर असा हा मस्त एक उपयोग आहे की नाही झाडांसाठी आणि आपल्यासाठी पण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.